चला, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जबरदस्त असं सिरीज आपण पुन्हा एकदा चालू करतोय. ऑलरेडी चालू होती. मागचे आपले जवळपास ऐंशी लेक्चर कंप्लीट झाले होते, त्यामुळे आज लेक्चर क्रमांक एकशे एक, लेक्चर क्रमांक एक्क्याऐंशी आज आपण स्टार्ट करतो आहोत. खूप महत्त्वाची अशी लेक्चर सिरीज आहे ग्रुप डीसाठी. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. जी एसचं, जी केचं संपूर्ण ज्ञान या सिरीजच्या माध्यमातून मागच्या अडीच महिन्यापासून आपण देतोय, त्यामुळेच आपली सिरीज क्रमांक एक्क्याऐंशी आज चालू होते. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना सूचित करतोय की लवकर फटाफट फटाफट त्यांनी लाईव्ह यायचं आहे. चला तर लेक्चरला आपण सुरुवात करूयात. तुम्हाला माहिती असेल Vijaypath Prabodhini पुणे यांच्या माध्यमातून आपल्याला डेली लेक्चर सिरीज मिळत असते, त्यामुळे सर्वात आधी Vijaypath Prabodhini पुणे यांना खूप खूप धन्यवाद देऊयात. R R B group D परीक्षेसाठी ही महत्त्वाची सिरीज आहे आणि ती अगदी मोफत आपण प्रोव्हाइड करतोय. विषय आपला आहे सामान्य ज्ञान, ज्याला आपण जी एस म्हणजेच जी के सुद्धा म्हणतोय. भाग क्रमांक तब्बल एक्क्याऐंशीवा भाग आपला चालू झालेला आहे. रेल्वे भरतीच्या group D, N T P C तसेच सर्व परीक्षेतील पी वाय क्यूच्या प्रश्नांचा अभ्यास आपण या सिरीजमध्ये करणार आहोत. आपले मार्गदर्शक आहेत sachin kurund सर, जे की राज्य कर निरीक्षक म्हणजे एस टी आय आहेत. मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर ही सिरीज चालू करतोय. चला तर प्रश्न क्रमांक पहिला चालू करणारी तुम्हाला माहिती आहे आपल्या लेक्चर सिरीजचा नियम आहे, व्हिडिओवर आल्या आल्या सर्वांनी लाईक करायचं असते. त्यानंतर Vijaypath Prabodhini हे चॅनल तुम्ही जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब देखील करायचे. चला तर पहिला प्रश्न मित्रांनो तुमच्यासमोर आहे, करेतर महसूल म्हणजे काय? करेतर म्हणजे कर सोडून इतर महसूल म्हणजे काय? करेतर या शब्दाची फोड जर केली, कर व इतर जे महसूल असतात त्याला आपण काय म्हणतो किंवा म्हणजे काय? ऑप्शन तुमच्यासमोर चार दिलेले आहेत. परदेशी सरकारे आणि आंतरराष्ट्रीय संस्थांकडून अनुदान, भेटींच्या स्वरूपात मिळणारी आर्थिक मदत, केवळ सार्वजनिक क्षेत्रातील एककाच्या माध्यमातून सरकारला मिळणारे उत्पन्न, सरकारसाठीचे एखादे दायित्व, करारांव्यतिरिक्त अन्य स्रोतातून सरकारला मिळणारे आवर्ती उत्पन्न. हे चार पर्याय तुम्हाला दिले आहेत. तर यामध्ये बघा, कर सोडून इतर महसूल म्हणजे काय? तर बघा, करांव्यतिरिक्त अन्य स्रोतातून सरकारला मिळणारे आवर्ती उत्पन्न याला आपण करेतर महसूल असे म्हणतो. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक दोन, सोडियम क्लोराईडचे जलीय द्रावण हे काय म्हणून ओळखले जाते? तुम्हाला माहित आहे एन ए सी एल म्हणजे आपण सोडियम क्लोराईड त्याला म्हणत असतो, right? N A C L म्हणजे सोडियम क्लोराईड. तर याचं जलीय द्वारण म्हणजे एन ए म्हणजे सोडियम आणि सी एल म्हणजे क्लोराईड, त्याला आपण एन ए सी एल म्हणतो. तर या एन ए सी एलचं जलीय द्रावण हे काय म्हणून ओळखलं जातं? तर बघा, लवणजल, चुनखडी, चुना, कास्टिक सोडा. तर या एन ए सी एलला आपण काय म्हणत असतो? बघा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, बऱ्याचशा एक्झाममध्ये हा प्रश्न रिपीट होतो, त्यामुळे कॉमन क्वेश्चन पकडला तरी चालेल. तर त्याला आपण लवण जल असे म्हणतो. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या देशात निचिरेन डायशोनिनची म्हणजे निचिरेन डायशोनिनची बौद्ध धर्माची शिकवण सुरू झाली कुठल्या देशामध्ये? व्हिएतनाम, फिलिपिन्स, जपान, दक्षिण कोरिया. तुम्हाला माहिती पाहिजे बौद्ध धर्म जर म्हटलं तर कुठला देश हा सर्वात त्या धर्माशी निगडीत येतो, ज्याला आपण निचिरियन डायशोनिनची काय म्हणतात शिकवण त्या देशामध्ये सर्वात जास्त दिले जाते. तुम्हाला माहिती असेल संपूर्ण जगामध्ये जर बौद्ध धर्म हा जर लोकप्रिय असेल तर हा जपान या देशामध्ये आहे, त्यामुळे याचं उत्तर काय येईल? जपान. प्रश्न क्रमांक चार, आरशातून परावर्तनानंतर तयार होणारी प्रतिमा अभावी आणि अत्यंत क्षीण असेल तर वस्तूचे स्थान आणि आरशाचा प्रकार रिकामी जागा. नंबर एक, अनंत आणि अंतर्वक्र आरसा. नंबर दोन, वक्रता केंद्र आणि अंतर्वक्र आरसा. नंबर तीन, अनंत आणि बहिर्वक्र आरसा. नंबर चार, सी आणि एफ दरम्यान आणि अंतर्वक्र आरसा. ठीक आहे, तर या प्रश्नाचं देखील उत्तर द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, अनंत आणि बहिर्वक्र आरसा. प्रश्न क्रमांक पाच, जर पाच ओहमच्या रोधातून जर रेझिस्टन्स असेल, दोन वायरच्या मधामध्ये पाच ओहमचं रेझिस्टन्स असेल तर वाहणारी धारा सहा एम्पियर करंट असेल तर त्याच्याशी एकसरीत जोडलेल्या दहा एम्पियर म्हणजे दहा ओहमच्या दुसऱ्या रोधातून वाहणारी धारा, म्हणजे तुम्हाला एक रेझिस्टन्स पाच एम्पियर दिलं, एक रेझिस्टन्स पाच ओहम दिलं आणि त्याची करंट, करंट म्हणजे ए तुम्हाला दिलाय सहा एम्पियर, राईट, I current दिलाय. त्यानंतर तुमचं दहा ओहमचं हे इकडे एक रेझिस्टन्स आहे, त्याचं करंट किती वाहेल असं तुम्हाला विचारलंय, त्याचा आय किती असणार हे तुम्हाला विचारलंय. झिरो अँपियर, बारा अँपियर, तीन अँपियर, सहा अँपियर किती असणार आहे? एकदम सोपा प्रश्न आहे. तर सहा अँपियर हा त्याचा करंट असणार आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक सहा, धायित्व गुणधर्माचा योग्य चढता क्रम रिकामी जागा आहे. धायित्व गुणधर्म ज्या मॉलिक्युल्समध्ये असतात त्या मॉलिक्युल्सचा चढता क्रम तुम्हाला इथं विचारलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, G E G A S C S C A. ठीक आहे, प्रश्न क्रमांक सात बघण्यात एका मिनिटात पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, railway bharti बोर्ड म्हणजे R R B group D special group D एकशे वीस प्रश्नपत्रिका संच आपण तयार केला आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमधून असणारं एकमेव असं दर्जेदार पुस्तक आहे. Railway bharti बोर्ड असेल, राईट, railway bharti board R R B group D यासाठी हा एकशे वीस प्रश्नपत्रिकेचा संच तयार केलेला आहे. गणित व बुद्धिमत्ताच्या गणित व बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित तुम्हाला मिळणार आहे. किंमत फक्त पाचशे रुपये आहे. विजयपथ पब्लिकेशन पुणे यांनी हा प्रकाशित केलेला आहे. लेखक विकास सिंदळकर सर, sachin kurund सर आणि पवन देशपांडे सर आहे. हे पुस्तक जर तुम्हाला मागवायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडोतीस एक हजार या व्हॉट्सअप क्रमांकावर फक्त एक मेसेज करायचा आहे, then पुस्तक तुम्हाला लगेच मिळून जाणार आहे. ठीक आहे, त्यानंतर हे पुस्तक जर तुम्हाला आत्ताच परचेस करायचं असेल तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट, व्ह्यू प्रोडक्ट असं लिहिलेलं आहे, त्या त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला हे पुस्तक दिसेल. पुस्तक लगेच फ्लिपकार्टहून तुम्ही मागवू शकता. प्रश्न क्रमांक सात, परंतु हा प्रश्न बघण्याआधी व्हिडिओला सर्वांनी लाईक करून आमचा आत्मविश्वास वाढवायचा आहे. त्यानंतर तुम्ही आमचं Vijaypath Prabodhini हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून सुद्धा आमचा आत्मविश्वास वाढवायचा आहे. प्रश्न क्रमांक सात, दरवर्षी एक सप्टेंबर रोजी साजरा होणारा सोलंग हा कोणत्या राज्यातील आदी जमातीचा सर्वात लोकप्रिय सण आहे? सोलन सण हा कुठल्या राज्याचा आहे तुम्हाला विचारलंय सरळ सर. त्रिपुरा, अरुणाचल प्रदेश, सिक्कीम, मेघालय. कुठल्या राज्याचा हा सण आहे तुम्हाला हे विचारले तर हा सण आहे मित्रांनो अरुणाचल प्रदेश या राज्याचा हा सण आहे. प्रश्न क्रमांक आठ, क्लॅमिडोनास सारख्या अनेक एककोशीय शेवाळ पाण्यात राहतात. ते श्वसनाकरता ऑक्सिजन कसा आत घेतात? त्यांच्याकडे वायू आत घेण्यासाठी लहान छिद्रे म्हणजे स्पिरॅकल्स असतात. त्यानंतर ते विनॉक्सी ते विनॉक्सी शोषणाद्वारे जगतात. ते प्रश प्रकाश संश्लेषणाद्वारे उत्सर्जित झालेला ऑक्सिजन त्यांच्या रक्तिकांमध्ये साठवतात. ते विरघळलेला ऑक्सिजन अमिबासारखा विसरणाद्वारे आत शोषून घेतात. तर अगदी सोपा सरळ प्रश्न आहे. तर बघा, हा जो शेवाळ आहे हा अगदी अमिबासारखं कार्य करतो. ते विरघळलेला ऑक्सिजन अमिबासारखा विसरणाद्वारे आत शोषून घेतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक चार. प्रश्न क्रमांक नऊ, एक्स गुणसूत्रे असलेल्या शुक्राणूंमध्ये आणि वाय गुणसूत्रे असलेल्या शुक्राणूंमध्ये दृश्यमान फरक का आहे का? नाही, आकारात फरक नाही, पण हालचालीत फरक आहे. होय, एक्स गुणसूत्र असलेले शुक्राणू मोठे असतात. होय, वाय सुन वाय गुणसूत्र असणारे शुक्राणू अधिक गतिमान असतात. नाही, आकार किंवा हालचालीत फरक नाही. तर गुणसूत्र एक्स आणि वाय ज्या ज्याच्यामुळे मुलगा किंवा मुलगी होणार हे ठरते, त्या गुणसूत्रांमध्ये काय फरक असतो? तर ऑप्शन क्रमांक नाही, आकार किंवा हालचालीत कुठलाही फरक त्याच्यामध्ये नसतो. प्रश्न क्रमांक दहा, ब्रह्मकमळ हे कोणत्या राज्याचे राज्यफूल आहे? तुम्हाला माहिती असेल ब्रह्मकमळ हे एक फूल आहे जे प्रसिद्ध आहे. हे कुठल्या राज्याचं राज्यफूल म्हणून ओळखलं जातं? तर हिमाचल प्रदेश, सिक्कीम, उत्तराखंड, त्रिपुरा हे कुठल्या राज्याचं आहे? तर हे उत्तराखंड राज्याचं राज्यफूल म्हणून आपण त्याला ओळखतो. बेन्झीनमध्ये असलेला दुहेरी बंध म्हणजे दुहेरी बॉन्डची संख्या किती आहे? चार, दोन, तीन, सहा. किती संख्या आहे? तर त्याची संख्या आहे मित्रांनो तीन बॉन्ड असतात त्याच्यामध्ये. प्रश्न क्रमांक बारा, केवळ एकेरी बंधाने जोडलेल्या कार्बन संयुगांना रिकामी जागा म्हणून ओळखले जाते. दोन्ही संतृप्त आणि असंतृप्त संयुगे, असंतृप्त संयुगे, संतृप्त संयुगे, ना संतृप्त संयुगे, ना ना असंतृप्त संयुगे. तर या प्रश्नाचं देखील उत्तर ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे संतृप्त संयुगे असं असणार आहे. प्रश्न क्रमांक तेरा, तेलंगणाची दुसरी अधिकृत भाषा कोणती? तेलंगणा राज्याची भाषा पहिले आंध्र होती तुम्हाला माहिती आहे, किंवा तेलुगू होती हे तुम्हाला माहिती आहे, राईट आहे. परंतु दुसरी अधिकृत भाषा इथे विचारलेली आहे तुम्हाला, तर याची दुसरी अधिकृत भाषा आहे उर्दू, कारण तेलंगणामध्ये मुस्लिम समाज जास्त आहे, त्यामुळे त्याची दुसरी अधिकृत भाषा ही उर्दू आहे. एका इलेक्ट्रिक मोटारमध्ये रिकामी जागाचा वापर करून धारेची दिशा उलट केली जाते. Motor brush, carbon brush, armature winding विभक्त वलय.
तर या प्रश्नाचं देखील उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे विभक्त वलय. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, जो की आजच्या लेक्चरचा शेवटचा प्र-, प्रश्न म्हटला तरीही काही हरकत नाही. चला तर गंगा नदीबद्दल विधानांचा कोणता संच बरोबर आहे, कुठले वाक्य बरोबर आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. बघा, गंगा गोमुखाजवळील गंगोत्री हिमनदीतून उगम पावते, तेथे ती भगीरथी म्हणून ओळखते. यस, बरोबर आहे. देवप्रयाग येथे भगीरथी अलकनंदाला भेटते, पुढे ती गंगा म्हणून ओळखली जाते, हे सुद्धा बरोबर आहे. त्यानंतर अलकनंदाचा उगम केदारनाथच्या वर असलेल्या संतोपंत हिमनदीमध्ये होतो, हे मात्र चुकलेलं आहे. ऑप्शन क्रमांक वाक्य क्रमांक तीन चुकलं आहे. गंगा हरिद्वारच्या मैदानात प्रवेश करते, हे सुद्धा बरोबर आहे. त्यामुळे एक, दोन आणि चार हे जे ऑप्शनमध्ये असेल ते ऑप्शन तुमचं बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक दोन, एक, दोन आणि चार हे बरोबर आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. तर मित्रांनो, Vijaypath Prabodhini यांना धन्यवाद देण्याआधी तुम्हाला एक माहिती सांगतो. आज आपण R R B group D साठी एक्क्याऐंशी नंबरचं हे लेक्चर बघितलंय. लगेच तुम्हाला एक सव्वा आठ वाजता परत ब्याऐंशी क्रमांकाचं लेक्चरसुद्धा तुमच्यासाठी घेतो. त्यानंतर नऊ वाजता त्र्याऐंशी क्रमांकाचं लेक्चरसुद्धा तुमच्यासाठी घेतोय. त्यामुळे इथे जाण्याआधी तुम्ही सव्वा आठ आणि नऊचा अलार्म लावून ठेवा, तुमच्यासाठी दोन लेक्चर कंटिन्यू घेणार आहे. धन्यवाद देतो Vijaypath Prabodhiniला, कारण, कारण तुम्हाला याकडून R R B group डीसाठी पुस्तकं मिळत आहेत. जर तुम्हाला एकशे वीस प्रश्नपत्रिकांचं पी वाय क्यूचं बुक घ्यायचं असेल तर या बाणाच्या खाली क्लिक करा, तिथं प्रोडक्ट असा ऑप्शन असेल, या प्रोडक्टवर जाऊन पुस्तक लगेच खरेदी करा. जर तिथं जाऊन पुस्तक परचेस करता येत नसेल तर बघा sachin kurund सरांचा हा नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार हा व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावरती व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला लगेच पुस्तक घरपोच मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात आपण पुन्हा एकदा सव्वा आठ वाजता. गुड नाईट, शुभरात्री.